कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमार्फत श्वानांचं स्टरलायझेशन अर्थात निर्बीजीकरणाचा कार्यक्रम राबवला जातो आणि त्यावेळी त्यांच्यावर योग्य पद्धतीने, शास्त्रीय पद्धतीने आपण निर्बीजीकरण देखील करत असतो आणि त्या कालावधीमध्ये मग त्यांना आपण अँटीरेबीज लसीकरण देखील करत असतो. मात्र आजचा जो प्रकार आहे तो एक अत्यंत अत्यवस्थ स्थितीमधील एक श्वान महापालिकेच्या दरवाजावर आणण्यात आलं आणि त्याला देखील आपण पुढील वैद्यकीय उपचारांसाठी महापालिकेचे जे पशुवैद्यकीय अधिकारी आहेत त्यांच्याकडे रेफर केलेलं आहे. याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे सगळ्या गोष्टी व्हेरीफाय करण्यासाठी थोडा वेळ लागेल की खरोखर ते ट्रीटमेंटमुळे झालं आहे, कारण तो जो कुत्रा आहे तो आमच्या माहितीप्रमाणे तो भटका कुत्रा आहे, तर त्याचा जबडा फाटलेला होता असं देखील कळतं. तर त्याची कारणं वेगवेगळी असू शकतील. त्या संदर्भात देखील आपल्याला पुढे जाऊन उपचारानंतर पाहता येईल की नक्की काय कारणामुळे ही गोष्ट घडली असावी. मात्र कुठल्याही प्रकारे महापालिकेमार्फत जे नसबंदी करण्याचं काम केलं जातं आणि अँटी रेबीज व्हॅक्सिनेशनचं, त्याच्या अनुषंगाने ही घटना घडलेली नाही हे मी सांगू इच्छितो.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.